नमस्कार शेतकरी बांधवांनो, साधी माणसं हवामान अंदाजामध्ये आपलं सहर्ष स्वागत. चला पाहूया आजचा हवामान अंदाज. महाराष्ट्राच्या काही भागामध्ये आज अतिमुसळधार, मुसळधार तर काही भागामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येईल, तर काही ठिकाणी रिमझिम पाऊस आपल्याला आज दिसून येऊ शकतो. महाराष्ट्राच्या कोकण विभागामध्ये आज मुसळधार प्रकारचा पाऊस, अतिमुसळधार असा प्रकारचा पाऊस, नद्यांना पूर, तसेच कोल्हापूर, सांगली भागातील नद्यांना आज पूर येईल. तसेच पुणे, सातारा या जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर आज मुसळधार, अतिमुसळधार पाऊस दिसून येऊ शकतो. तसेच सोलापूर, सांगली जिल्ह्याच्या पूर्व भागामध्ये आज आपणाला हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी दिसून येतील. छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगरमध्ये आपणाला मुसळधार प्रकारचा पाऊस दिसून येईल. महाराष्ट्राच्या उत्तर भागामध्ये सुद्धा आपणाला आज मुसळधार प्रकारचा पाऊस दिसून येऊ शकतो. महाराष्ट्राच्या पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भामध्ये सुद्धा आज हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपणाला दिसून येऊ शकतो. पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगलीच्या पूर्व भागामध्ये अनेक तालुक्यामध्ये आज आपणाला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येऊ शकतो. तसेच धाराशिव, लातूर या जिल्ह्यामध्ये सुद्धा आपणाला हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी दिसून येतील. सांगली जिल्ह्यातील आटपाडी, माण, खटाव, तासगाव, इस्लामपूर, वाळवा या भागामध्ये आपणाला आज हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येऊ शकतो. तर जत भागात रिमझिम पाऊस, काही ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येऊ शकतो. सोलापूर जिल्ह्यातील दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, अक्कलकोट, मोहोळ, माढा, सांगोला, पंढरपूर, मंगळवेढा या भागामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपणाला दिसून येईल. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय भारत, जय बळीराजा.